हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवे. तर हे बघा, फ्लिपकार्टचं पार्सल मागवलं होतं, त्याच्यामध्ये माझा ट्रायपॉड आलेला आहे. जुना ट्रायपॉड मुलांनी तोडलेला आहे, म्हणून नवीन ट्रायपॉड मागितलेला आहे. त्याची टेस्टिंग चालू आहे. चिव बघा कशी करत आहे, इकडून तिकडून येऊन त्या ट्रायपॉडला बघत आहे.
काय बाई सर,
पहिल्याच्या ट्रायपॉडपेक्षा कमी कमी उंचीचा आहे, जागा पण कमी व्यापतो, पण छान आहे. कॅमेरा सेट करत होते मी, कॅमेरा कसं सेट करायचं ते वगैरे सर्व मॅन्युअल बघून करत होते.
अशी कशी करते ग? आता कशी करते ग तू?
मॅन्युअलमध्ये सर्व दिलेलं होतं. इथं बघा चिऊला मी कशी बोलवते, ती कशी बोलते तुम्हाला.
हॅलो हाय कर बरं पटकन. हॅलो हाय कर पटकन पटकन. हॅलो हाय कर. श्री स्वामी समर्थ कर दोन्ही हात जोडून. कशा आहेत विचार मावशांना, कशा आहेत विचार मावशांना. मावशा.
इथे मी थोडं किचनचे डीप क्लिनिंग करत आहे, कारण की किचनच्या विंडोच्या इथं वर चिकटपणा झालेला होता, फोडणी वगैरे देतो तिथं तेल जाऊन बसतं, त्याच्यामुळे ते चिवट झालेले होते. ते चिवट डाग मी घासणीने घासून काढत आहे. शेगडी वगैरे स्वच्छ करायची होती आणि परवाच अक्षय तृतीया आहे, त्याच्यामुळे म्हणलं सर्व क्लीन करून घ्यावा आताच, आता वेळ आहे तोपर्यंत, नाही तर त्या दिवशी खूप घाई गडबड होते. त्याच्यामुळं म्हणलं आधीच क्लिनिंग वगैरे करून घ्यावी थोडंफार. त्याच्यामुळे मग शेगडी वगैरे धुवून घेतली, शेगडी वगैरे घासत आहेत, सगळं किचनवरचे डाग वगैरे सगळे काढत आहे. कितीही स्वच्छ क्लीन केलं तर वगैरे डाग पडतातच आणि परत 2-4 दिवसात आणि परत आहे ती स्थिती होते, कारण की फोडणी वगैरे देतात ते आपण तिथं जाऊन बसतो, तेल वगैरे चिटकतं. त्याच्यामुळे मग म्हणलं थोडंसं क्लिनिंग करून घ्यावे आधीच, म्हणजे त्या दिवशी आपली घाई गडबड होणार नाही. आणि परवाच अक्षय तृतीया आहे, त्याच्यामुळं म्हणलं डीपमध्ये सगळं शेगडी वगैरे क्लीन केलेली आहे. त्या दिवशी नुसतं पुसून जरी घेतली ओल्या फडक्याने तरी चालेल, म्हणून सगळं घासून घेत आहे. फरशी, किचनचा स्लॅब वगैरे घासून घेत आहे घासणीने स्वच्छ.
वेळ आहे तोपर्यंत कामं सगळे आवरून घेते. पाणी आहे म्हणून पटापट पटापट होतं, नाही तर पाणी नसल्यास पाणी गेल्यावर मग काही कामं होत नाहीत, म्हणून पाणी आलं होतं त्यावेळेस सही करून घेतलेलं आहे. आणि आज सोमवार होता, त्याच्यामुळे मी केस धुतली होती आणि विंचरायला वेळसुद्धा मिळाला नाही. ते पहा कशी वर अडकून दिलेली आहेत केस सगळी, स्वच्छ धुवून घेत होते मी. अजून बरीचशी कामं करायची होती मला, पण ती वेळेअभावी राहून गेलेली आहेत. वेळ भेटल्यास केली असती, पण वेळ नाही आहे, त्याच्यामुळं मी ती कामं राहून गेलेली आहेत. इथं किचन शेगडी आणि फक्त रॅकवरले 2-3 खाणे पुसून घेतलेले आहेत. पुसून वगैरे घेऊन भांडे वगैरे घासून भांडे लावून घेतलेले आहे. बाहेरची गॅलरी धुवून घेतलेली आहे, घर पुसून घेतलेलं आहे. एवढंच होऊ शकलेलं आहे आणि बाकीची कामं राहिलेली आहेत. हे पहा, तुम्ही बघू शकता किती भांडे भरपूर पडलेले आहेत घासायला. भांड्याचा अख्खा पाळा पडलेला आहे घासायला. ते घासून घेत आहे, मग नंतर एकत्र धुवून घेणार आहे. थोडंसं पटापट पटापट घासल्यासारखं वाटतं तुम्हाला, पण घासायला मला भरपूर वेळ लागला होता. भांडे घासून वगैरे धुवून पालथं घातले होते तिथं स्लॅबवर किचनच्या. मग नंतर मग रॅकमध्ये लावले, रॅक वगैरे सर्व स्वच्छ पुसून घेतलेलं आहे ओल्या फडक्याने. आणि मग लावलेली आहेत भांडे, कारण की भांडी सर्व रॅकवरले रिकामी झाले होते आणि सगळी भांडी आज जेवणात वगैरे यूज झाली होती, त्याच्यामुळं मग रॅक रिकामा झाला आहे कसं पण म्हणून मग पुसूनच घेतलं त्याला व्यवस्थित स्वच्छ. मग त्याच्यावर भांडं मांडलेले आहेत. भांडे व पाणी निथळल्यानंतर ते शेगडी वगैरे माझी धुवून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर व्हिडिओमध्ये बघू शकतो, वाटतं की किती पटापट पटापट धुवत आहे, पण हा व्हिडिओ फास्ट फॉरवर्डिंग केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पटापट पटापट वाटत आहे, पण ॲक्च्युअल टाईम भरपूर लागला होता. अर्धा पाऊण तास तर लागलाच होता सहज मला. आणि भांडे धुवून पालथे घालत आहे किचन स्लॅबवरच पाणी निथळण्यासाठी.
पाण्याच्या बाटल्या वगैरे होत्या धुवायला सर्व. सगळे अक्षय तृतीयाची तयारी आहे, जेणेकरून त्या दिवशी घाई गडबड होऊ नये म्हणून सर्व धुवून पुसून स्वच्छ ठेवते आहे. आणि तांब्याचे भांडे, समया, आरत्या वगैरे पण धुवायच्या होत्या, पण ते मला धुवायला वेळच भेटला नाही, त्याच्यामुळे ते राहिलेले आहेत. ते आता उद्या सकाळी धुवून घेणार आहे मी स्वच्छ करून, जेणेकरून त्या दिवशी आपली घाई गडबड होणार नाही. हे पहा, माझे दोन लहान मुलं असल्यामुळे मग जे हाताला येईल, जसं हाताला येईल ते तसं यूज करतो आम्ही. ते हे व्यवस्थितच नीटनेटकं ठेवलं पाहिजे असं नाही, पण जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा मी ते व्यवस्थित वगैरे ठेवून घेते. पण आधी व्यवस्थितच ठेवून व्यवस्थितच हे केलं पाहिजे असं होत नाही, कारण की लहान मुलं असल्यामुळे घाई गडबडीचं काम असतं, मग ते तसंच राहून जातं. परत मग नंतर वेळ भेटल्यास मग ते व्यवस्थित करून घेते मी. हे पाहू शकता तुम्ही, आता मी रॅकवर भांडे वगैरे लावून घेते, रॅक पुसून घेतलेला आहे. आता वरचे डबे वगैरे पुसून तो स्लॅब स्वच्छ करून घेत आहे क्लीन. इथं मी ती भांड्याची जाळी पूर्ण रिकामी केलेली आहे, त्याच्यामध्ये एक दोन भांडे होते ते पण धुवून घेतलेले आहेत स्वच्छ, प्लेट्स वगैरे. अक्षय तृतीयाची अर्धी तयारी म्हणू शकता तुम्ही आताच करत आहे. त्या दिवशी पण भरपूर काम असतं स्वयंपाकाचं, देवपूजेचं वगैरे, त्यामुळं आधीच्या आधीच आवरून ठेवायला पाहिजे म्हणून हे करत आहे. सर्व आवरून घेत आहे वरचं किचनवरचं रॅकवरचं. फक्त परत राहिलेलं आहे किचनच्या खालचा स्लॅब स्वच्छ करायचा आहे, ते पुसून घेईन नंतर उद्या वेळ भेटल्यास. उद्या मला उपवासाच्या चकल्या बनवायच्या आहेत, शाबू आणि बटाटे मिक्स करून. तर त्यासाठी मी शाबू भिजत घातलेला आहे आणि शाबू थोडासा भरडून घेतलेला आहे, मग भिजत घातलेला आहे, जेणेकरून आपल्या चकल्या पटापट होतील म्हणून. अन्यथा अथवा अख्खा शाबू असल्यास त्या शोऱ्यामधून पडत नाही आणि चकल्याला वेळ लागतो, दाबून हात दुखतात, म्हणून थोडंसं भरडून घेतलेलं आहे आणि मग भिजून घेतलेलं आहे. बाकीचं बटाटे वगैरे उद्या होतील आणून मग शिजवून वगैरे मिक्स करून करता येईल. पण आता सध्या शाबू भिजवू घातलेला आहे थोडासा भरडून मोठा मोठा. हे पहा, माझे सर्व भांडे लावून झालेले आहेत किचन ओट्यावर आणि बाकीचे चमचे वगैरे सर्व मी ह्या ह्याच्यामध्ये खलूमध्ये ठेवत आहे, कारण की एका जागेवरच असं भेटतं सगळं. मग चकायची, चमचे वगैरे सर्व एका जागेवर भेटतं.
हे पहा किती कामं आहेत. एवढी कामं करावी लागतात आणि परत वरून बोलणे ऐकावं लागतं की तुम्ही करता काय म्हणून. तुम्ही फक्त मुलांना तर सांभाळता, बाकीचं घर काय करता म्हणून एवढं असं बोलणं ऐकावं लागतं. पुन्हा बायकांच्या मागे भरपूर कामं असतात. मुलांना सांभाळायचं, घरचं करायचं, दारचं करायचं, बाहेरचं करायचं, तरी करतात बायका, काकू न करता. इथे मी डबे वगैरे पुसून घेत आहे, रॅक ते वगैरे. थोडंसं असं मला जाणवलं, धूळ बसल्यासारखं जाणवलं म्हणून स्वच्छ करून घेत आहे. ॲक्च्युली मला शनिवारी सर्व स्वच्छ झाडझूड करून घ्यायची होती, पण वेळ भेटला नाही म्हणून ते राहून गेलेलं आहे. आता पुढच्या शनिवारीच झालं ते गेलं. शनिवारी घेणार आहे थोडंसं वरचं घर झाडून वगैरे, जाळ्या जुळ्या जळमटं वगैरे काढून. तेव्हा वेळ भेटल्यास मग हे परत स्वच्छ करेन डबे वगैरे. आणि खाली पहा ते गाठोडे वगैरे ठेवले आहेत, त्याच्यामध्ये डाळ वगैरे आहे घरून आणलेली गावावरून, ती बांधून तशीच ठेवलेली आहे. इकडे मिक्सरचे भांडे आहेत आणि एका ह्याच्यामध्ये देवाचं म्हणजे देवाचं साहित्य आहे, रांगोळी वगैरे, साचे वगैरे ते बॉक्समध्ये ठेवलेले आहेत. कितीही पसारा कमी करण्याचा प्रयत्न केला तरी परत पसारा होतोच घरामध्ये. घर म्हणलं की एक पसारा आहे येतच, त्याच्यामुळे तिकडे दुर्लक्ष करा मैत्रिणींनो. तरी दोन मुलं सांभाळून एवढं सर्व करून वगैरे स्वच्छ क्लिनिंग वगैरे, भांडे घासून किचन ओटा वगैरे सर्व साफ करून वगैरे झोपायला पाहताना किती उशीर होत आहे. भरपूर उशीर होतो, 12-1 वाजतात. मग ते स्वच्छ करून वगैरे झोपल्यास मग सकाळी उठल्या उठल्या मग मुलांना दूध पाणी वगैरे करू शकतो. अन्यथा मग ते कामे बघून परत मन हे उदास होतं की ते काम करायचे का मुलांना बघायचं म्हणून. याच्यासाठी मी सर्व कामं आधीच करून घेते झोपायच्या आधी. मग झोपल्यास एक बिंदास असतं माणूस. उठल्यावर फक्त मुलांना खाऊ बनवायचं, त्यांच्या सोबत थोड्याशा गप्पा मारायच्या, त्यांच्या सोबत थोडंसं खेळायचं, हे चालू असतं. मग तेही फ्रेश असतात, मग काही नसतं. नंतर उठल्या उठल्या कामं करायला लागलं की मग ते रडत असतात, त्याच्यामुळं मग ते झोपल्यावर पटकन कामं आवरून घेतलेले परवडतं आपल्याला, भले आपल्याला झोपायला उशीर झाला तरी चालेल. तर इथे मी सगळं स्वच्छ करून घेते आहे. रॅकचा स्लॅब. व्हिडिओ माझा थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल परत एकदा धन्यवाद.